नमस्कार, माझ्या अंतरंगमध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. कसं झालं, दिवाळी असली की घरात कामं असतात. आज करंज्या करून घेतल्या, त्यामुळं थोडा वेळ झाला. मग म्हटलं आता संध्याकाळ होत आली तरी माझा काय ब्लॉग तयार नव्हता. तर जाणार आहे मी मिरच्यांच्या रोपांना पाणी घालायला, तर ते आधी काम करायचं, कारण काल असं वाटलं की पाऊस पडतोय की काय, पाऊस पडतोय, परंतु पावसानं बऱ्यापैकी हुलकावणी दिली आणि नाही पडला. तर एका अर्थानं बरं झालं, कारण लोकांची कामं असतात शेतातली वगैरे, त्यामुळं थोडीशी सवड द्यायला पाहिजे पावसाने पण, पण दिली. तर आता मी निघाले मिरच्यांच्या रोपांना पाणी घालायला. अशा प्रकारे मिरच्यांची रोपं आता छान आलेत, पण याला पाणी घालावं लागतं. आणि इकडं मेथी मी मागं पण तुम्हाला दाखवलेलं आहे, एकदम छोटी छोटी. तर हे मेथीची लाईन अशी, आणि पलीकडं अशी फेकून दिली, म्हणजे कसं फेकून दिली म्हणजे असं एका लाईनीत नाही पेरली, परंतु इथं एका बाजूला आम्ही मध्ये मध्ये पुंजीनं कसं पेरलं जातं, तर अशा प्रकारे हे पुंजीनं म्हणजे असं एका लाईनीत असं पेरायचं. हे थोडं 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 या 2-3 लाईनी झाल्यात तयार. आणि मेथीची भाजी आणि शेजारच्या वाफ्यात पण, म्हणजे ह्याला लागूनच घराच्या मागं आमच्या ह्या त्या पाठीमागंच ही सगळी जागा आहे. तर आता मिरचीच्या रोपांना पाणी देते आणि त्यानंतर आपण गप्पा मारू. अतिशय मी महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मी आज जाणार होते आमच्या शाळेत पूर्वी स्वयंपाक करायच्या त्या काकींच्या घरी, आणि आता 2-3 वर्षे मी दुसऱ्या शाळेत गेल्यामुळं त्यांची माझी भेट होत नव्हती. कधीतरी बाजारात वगैरे भेट झाली तर त्या म्हणायच्या या की घरी, या की घरी. तर म्हटलं ठेव ठीक आहे कधीतरी येऊ. पण असं झालं की त्यांच्यासोबत एक अतिशय वाईट प्रसंग घडला. तो प्रसंग असा आहे की आमची शाळा तिकडची माझी जुनी शाळा, आत्ता ज्या शाळेत मी होते त्या शाळेच्या अगोदरची शाळा आमच्या गावापासून खूप जवळ आहे, म्हणजे फार लांब नाही, एकदमच म्हणजे 5 मिनटाच्या अंतरावर असं म्हणा गाडीवरून, इतक्या जवळ, म्हणजे फिरून गेलं तर, आणि गावातून गेलं तर एकदमच जवळ. तर अशा प्रकारे आम्ही शाळेकडे जायचो. तर त्या काकी बरेच दिवस म्हणजे 2-3 वर्ष तरी त्या आमच्या शाळेत स्वयंपाक करायला होत्या. तर झालं असं की शाळा एका बाजूला आहे, म्हणजे गाव सोडून खूपच लांब आहे, आणि गाव एकीकडं आणि शाळा एकीकडं, आणि अडचणी खूप आहेत. झाडी दाट आहे एकदम, असं म्हणजे परिसर एकदम शांतता, कुणी बोललं तरच तिथं आवाज, नाही तर नाही. अशा ठिकाणी शाळा. मग त्या शाळेच्या बाजूला थोडंसं त्यांचं वस्ती आहे, वस्ती म्हणजे जनावरांचा गोठा वगैरे शेड त्यांनी बनवलेलं. तर त्या ठिकाणी काय झालं, त्यांचे वडील झोपायला गेले. त्यांच्या वडिलांचं वय किती आहे सांगते मी, जवळपास ते 75 ते 80 वर्षाचे आहेत ते त्यांचे वडील. आणि ते एकटेच जायचे झोपायला. मग एकटे झोपायला गेल्यामुळं काय व्हायचं की शेजारी घरं लांब आणि एकांत, पूर्ण एकांत असं. तर त्यामुळं काय व्हायचं, आजूबाजूला कोण नाही. तर ते जेवले आणि संध्याकाळी झोपायला गेले. तर झोपायला गेले तर त्यांना असं वाटलं की कुत्रं आलं आहे की काय काय असं. दरवाजा उघडला आणि बाहेर कुठंतरी इकडं तिकडं काय तर करत असतील. आत जायला निघाले तर आत त्यांना दरवाजा असा म्हणजे काहीतरी असल्याचा भास झाला. तेवढ्यात त्यांच्या लक्षात आलं की वरती माळा असतो ना शेणी वगैरे रचलेल्या, तर त्या माळ्यावरती कोणतरी आहे असं त्यांना चाहूल लागली. तर बघायला लागले, बाबा कोण आहे काय नाही. मग माणूस घाबरतो ना, तर ते काहीच घाबरले नाहीत. त्यांनी काय केलं, हुसकवण्याचा प्रयत्न केला, हातात काठी घेतली आणि ती हुसकवायला निघाली. तर हुसकवायला जाताना काय झालं, त्यांच्या लक्षातच आलं नाही की वरती होता बिबट्या. बघा किती चपळतेने ते असतानाच जाऊन चढून बसलेला. तर तो बिबट्या असल्यामुळं काय झालं, त्यांच्या लक्षात आलं नाही. त्यांनी काठी घेतली आणि हुसकवण्याचा प्रयत्न केला खाली. त्यांना पहिल्यांदाच वाटलं कुत्रं बित्रं चढले का काय वरती म्हणून. पण तो बिबट्यानं काय केलं, डायरेक्ट त्यांच्या छातीवरती झेप घेतली. आणि छातीवरती झेप घेतल्यानंतर त्यांना खूप म्हणजे त्यांनी खूप झटापट केली बरं का. झटापट केल्यानंतर कुणाला तरी हाक मारावी किंवा घरी जावं असं नाही केले, ते तिथं झोपून राहिले. आणि झोपून राहिल्यानंतर काय झालं, सकाळी त्यांची बायको त्यांना म्हणजे शेत आता जनावर असतात ना, मग अजून का आले नाहीत असं वाटतंच की माणसाला. तर त्या गेल्या बघायला. जर बघायला गेल्यानंतर काय झालं, त्यांच्या लक्षात आलं की मग हे जो झोपलेत अजून. मग त्याने दरवाजा वाजवला. तर शेण काढायचं असते जनावरांचं, तर ते काय मिस्टर त्यांना दिसले नाहीत बाहेर कुठं, दरवाजा पण उघडा दिसला नाही. मग दरवाजा त्यांनी वाजवला, उघडला, बघतात तर काय झालं काय झालं विचारलं. म्हणजे थोडंसं शर्ट वगैरे फाटलेला. तर ते म्हटले काय नाही, कुत्रं का काय वरती आलं तर म्हणून मी हुसकवायला गेलो तर निघाला बिबट्या. तर बिबट्या घरात जाऊन बसलेला, ते कुठं तर बाहेर बाथरूमला लघवीला असं गेले असतील आणि तेवढ्यात तो आत जाऊन बसला आणि त्यांच्यावर डायरेक्ट अटॅक केला. तर त्यांनी तो म्हणजे काठी अशी तोंडावर मारल्यानंतर तो पळून गेला, असं झालं. तर त्यांच्या घरी मला जायचं होतं, पण त्या काल सकाळी लवकर जाणार होते, तर त्या म्हटल्या नाहीत आमचे भात काढायचे आहेत. मग एकतर पाऊस फिरलेला आणि भात काढायचे होते, त्यामुळे मी काही गेले नाही. मग त्यांना मला भेटायचं आहे, जायचं आहे. खरं तर मी त्यांचेच आज त्यांच्यावरच व्हिडिओ बनवणार होते, पण आता कसं शेतकरी लोक असतात आणि त्यांना तितका वेळ पण नसतो. की भाताचे कापणी चालली, लोकांची गडबड चालली, अशी शेतं. मग हे असं सगळं रचून वगैरे ठेवावं लागतं. पण म्हटलं नकोच जायला, आपण आपलं नंतर जाऊ त्यांना भेटायला, पण ज्या त्यावेळी गेलेलं चांगलं असतं असं माझ्या मनात होतं. पण आज मग हे काही जमलंच नाही आणि मग म्हटलं चला आपण तुम्हालाच आपली माहिती देऊया की बिबट्यानं कसा हल्ला केला ना. अगदी आमच्या इथून खूप जवळ, म्हणजे फार नाही अंतर. आणि तुम्हाला मी सारखी म्हणत होते ना की आमच्या इकडं बिबट्या नुसतं मी तुम्हाला दाखवते. चा परिसर दिसतोय का, ऊस वगैरे दिसतोय. तर या बाजूला पण एक ऊस आहे. आता मी पुढं नाही जात कारण मला पण भीती वाटते. तर तिथं गेल्या वर्षी बरेच दिवस तो वास्तव्याला होता. हे नंतर फॉरेस्टनी वगैरे येऊन चेक केलं काय काय झालं, आम्हाला काय माहिती नव्हतं. नंतर लोकांनी सांगितलं की असं तुमच्या घराच्यापासून अगदी कमी अंतरावर. तर असे ही दहशत असते. आणि एवढंच नाही झालं की मी जेव्हा तिथं शाळेला होते तेव्हा एका विद्यार्थ्याच्या आजोबांना म्हणजे पकडलं नाही, वाघ आलता घरात त्यांच्या, म्हैस व्यायलेली आणि रेडकू असतं का म्हैशीचं, तर ते रेडकू म्हैशीची घाण असते थोडीशी व्यायल्यानंतर. तर ते रेडकू काय झालं, रेडकाच्या वासानं वाघ शिरलेला घरात. मग त्यांनी 2 वाजता रात्री त्यांना असं वाटलं की काहीतरी ओरडते, काहीतरी ओरडते, म्हणून ते पण बघायला गेले. तर त्यांच्या लक्षात आलं की वाघ आहे म्हणून. आणि ते रेडकू त्यांचं त्यांना खाल्लं अर्धवट वगैरे, काय काय प्रकार बराच झाला. तर हे असं धोक्याचं असतं. जेवढी सुधारणा झाली माणूस निसर्गापासून लांब गेला आणि ज्यांचा निवास निसर्गात असतो अशा वन्यजीवांना आपण काय केलेलं आहे, निराधार केलेला आहे आणि मग ते आपल्या वस्तीत घुसतात आणि असा सगळा प्रकार घडतो आणि मनुष्याची मग मनुष्यहानी होते. तर हे सगळं असं, तर अशा प्रकारे हा म्हणजे अशा ह्या घटना घडल्या आणि मग माणसांना एक भीती निर्माण होते. शेवटी ते जंगली श्वापद, त्यांना पण आसरा हवा असतो. आता पाठीमागं मग आम्ही इथून व्हिडिओ करत त्या साईडला गेले, कारण मागं असं खूप दाट गवत वगैरे आणि इतकी कुत्री भुंकत होती आणि ओरडत होती, किंचाळत होती, मोठ्या मोठ्यानं त्यांचं ओरडणं केकाटणं चालू होतं असं कुत्र्यांचं. तर ते ऐकून मग मी पुढं गेले त्या साईडला, म्हटलं इथं नको थांबायला. आणि मग आमचं मन्या बघा किती सावध झाले तो. हे बघा ते एकदम जवळून दाखवते. हे बघा मघापासून त्या दंग्यानं ते कावरं बावरं कावरं बावरं झाले. तर प्रकार घडतात असं नाही की आजूबाजूला वस्ती नाही आहे, परंतु पूर्वी फार जंगल होतं आणि वन्यजीवांसाठी उपयुक्त अशा जागा होत्या, त्या आता नष्ट व्हायला लागल्यात. जेवढी प्रगती तेवढीच अधोगती आणि तेवढाच आपल्या जीवाशी खेळ असतो. तर अशी घटना मी तिथंच जाऊन व्हिडिओ करणार होते, तर आता मी तुम्हाला सांगितलंच काय अडचण झाली ती. म्हणून मग म्हटलं चला आपण तुम्हाला आता ही घटना घडलेली सांगूया. जायला मिळेल न मिळेल, कारण नुसतं भात कापून झालं की काम होत नाही. ज्यांच्याकडे भात शेती आहे त्यांना समजते की भात कापल्यानंतर पण किती व्याप असतात. आता परत ऐकलं, हे बघा, असं हे दहशतीचं वातावरण असतं. मग आम्ही पण आता कसं करून टाकलं आहे, पाठीमागं काय असेल ते सर्व पॅक करायचं, ओपन ठेवायचं नाही. समोर इतकी मनुष्यवस्ती असताना देखील बिचाऱ्यांना निवारा नसल्यामुळं ते मनुष्यवस्तीत शिरतात आणि आपल्यावरती हल्ला करतात. तर मग इथं आता पुन्हा दंगा सुरू झाला कुत्र्यांचा. तर मग काय होते, यांचा दंगा सुरू झाला की आमची मांजरं घाबरतात आणि लपून बसतात, थांबतच नाहीत. तर मन्या बघा आता घरात येणार, मनो मनो. तर ह्या सगळ्या अशा गोष्टी. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. आणि मनो चल घरात, घरात चल. घाबरणारच शेवटी, ते पाळीव प्राणी आणि जंगली प्राणी यांच्यात किती फरक असतो. तर चला, खूपच वेळ झाला व्हिडिओ बनवता बनवता. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. Thank you.